कोल्हापुरातील पत्की हॉस्पिटलच्या वतीनं जन्मोत्सव दोन पिढ्यांचा हा स्नेह मेळावा नुकताच पार पडला. त्यामध्ये पत्की हॉस्पिटलमध्ये जन्म झालेल्या दोन पिढ्यांतील चारशे चौतीस जण आणि त्या अनुषंगानं उपचार घेतलेल्या तीन पिढ्यातील आठशे पन्नास जणांनी उपस्थिती लावली होती. हा एक विक्रम ठरला असून पत्की हॉस्पिटलच्या स्नेह मेळाव्याची नोंद एशियन बुक ऑफ रेकॉर्ड आणि वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. एशियन बुक ऑफ रेकॉर्डचे प्रतिनिधी नरविजय यादव यांच्या हस्ते डॉक्टर सतीश पत्की यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली कोल्हापुरातील पत्की हॉस्पिटलची स्थापना झाली. डॉक्टर सतीश पत्की आणि डॉक्टर उज्ज्वला पत्की यांनी वंध्यत्व चिकित्सा या विषयात संशोधन करून अनेक महिलांना मातृत्व मिळवून दिलं. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दशकात पत्की हॉस्पिटलमध्ये जन्मलेली मुलं आणि मुली आता तिशीच्या पुढील आहेत. त्यांच्या मुलांचा जन्म देखील पत्की हॉस्पिटलमध्ये झालाय. अशा प्रकारे पत्की हॉस्पिटलमध्ये जन्मलेले दोनशे जण आणि त्यांना झालेली दोनशे चौतीस बालकं अशा चारशे चौतीस जणांचा स्नेह मेळावा एकोणीस मे रोजी कोल्हापुरात संपन्न झाला. पत्की हॉस्पिटलमध्ये जन्म आणि उपचार घेतलेल्या तीन पिढ्यांपैकी सुमारे आठशे पन्नास जण या स्नेह मेळाव्याला उपस्थित राहिले. या स्नेह मेळाव्याची नोंद एशियन बुक ऑफ रेकॉर्ड आणि वंडर ग्रुप ऑफ रेकॉर्ड या संस्थांनी घेतली आहे. एशियन बुक ऑफ रेकॉर्डचे प्रतिनिधी नरविजय यादव यांनी हॉस्पिटलच्या कार्याचं कौतुक केलं. तसंच डॉक्टर सतीश पत्की यांना विशेष प्रशस्तीपत्रक आणि पदक देऊन त्यांचा गौरव केला. यावेळी doctor Ujjwala Patki, doctor Suhruday Patki, doctor Shweta Kulkarni, doctor Shriswaroop Kulkarni, doctor Aditi Kunthe यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.